हॅलो फ्रेंड्स, आम्ही निघतात महालक्ष्मी मंदिर विवेळवाडे या गावात, जे डोंगरावरती मातेचं दर्शन घ्यायला आम्ही फोर व्हीलरमधून निघालो होतो सकाळी. पुढे गेल्यानंतर जिथे डोंगरावर जातात तिथे महालक्ष्मी मातेचा गेट येतो. तिथून गाडी आरामात पायथ्याशी जाते. हा समोर तुम्हाला गेट दिसतो, हा डोंगराकडे जातो. पुढे गेल्यानंतर लवकरच पार्किंग येते, तिथे पार्किंग लावण्यासाठी जागा आहे. आज आम्ही जाणार आहोत महालक्ष्मी गडावरती. ही आम्ही गाडी घेऊन आलेले आहेत आणि हे माझे मित्र फोटो काढत आहेत. पुढे चालताना आपल्याला असा मोठा एक गेट लागतो. हा सरळ रस्ता जातो डोंगरावरती. हा गेट बघू शकता तुम्ही. सरळ रस्ता संपल्यानंतर पायऱ्या लागतात महालक्ष्मी जायला आणि इथून पूर्ण शेवटपर्यंत सीड्या आहेत. हा सीड्याचा गेट आहे मागे. थोडीशा पायऱ्या चालल्या की नाही चालले. हे माझे दमलेले आहेत मित्र, ह्यांना पायऱ्या चढायला खूप त्रास होतोय. हां.
Hi guys.
पावसाळ्यामध्ये महालक्ष्मी मंदिरात जायला एक वैशिष्ट्य म्हणजे इथे चढायला काय एकदम निसर्गरम्य असं वातावरण असते. तर तुम्ही बघू शकता साईडचा आजूबाजूचा परिसर कसा आहे तो, एकदम छान असा. आणि खूप लोक इथे पावसाळ्यातच येतात सहजासहजी. वर जात असताना अशी छोटी छोटी मंदिरंही तयार केलेली आहेत, तुम्ही बघू शकता. इथे छोटी छोटी मंदिरं असतात जाताना रस्त्याला. ह्या पायऱ्या आहेत आणि हा खालचा भाग आहे. हा कुत्रा भेटलेला रस्त्यात जाताना, खूप प्रेमळ होता.
पप्पी घेतली.
थोडं वर गेल्यावरती नाश्त्यासाठी ही दुकानं आहेत अशी ठेवलेली इथे. तुम्ही इकडे भेळ, काकडी, लिंबू सरबत असं सर्व काही साहित्य इथे भेटते. ही बघा अशी दुकानं आहेत. आता आम्ही इथे भेळ खायला थांबलेले आहेत. हा मित्र भेळ बनवणार आहे आता. एक कुत्रे बिस्किट खाण्यासाठी माझ्याजवळ आले आहेत.
थोडं पुढे चालत आल्यानंतर ह्या पायऱ्या संपतात, मग सर्व थोडा मोकळा स्पेस आहे. तिथे हा मोठा बॅनर लावलेला आहे आणि तिथून हा नजारा तुम्ही बघू शकता मागे. आता थोडा थोडा पाऊसही चालू आहे आणि समोरच आता गड दिसेल आपल्याला. थोडा पुढे आल्यानंतर हा सुंदर असा नजारा तुम्हाला पाहायला भेटेल. हा बघा. पुढे गेल्यानंतर हा फेमस स्पेस आहे. इथून हा दोन्ही बाजूने मोकळा रस्ता आहे. इथून सुंदर असा व्ह्यू आपल्याला दिसतो. हा दोन्ही बाजूने बघू शकता तुम्ही. ही महालक्ष्मी मातेचा जी प्रसिद्ध टोक आहे तिथे तुम्ही बघू शकता मागे. तुम्ही आल्यावरती इथे माकडंही दिसतात, ही बघू शकता तुम्ही. त्या आजूबाजूला या डोंगरावरती माकडं आहेत खूप सारी. ह्या वैशिष्ट्य आहे, पण इथे येऊन माकडे एवढी त्रास नाही देत जेवढे इतर कुठे देतात तेवढे. ते असा रस्ता लागतो, हाही फेमस रस्ता आहे. मागे बघू शकता तुम्ही.
आम्ही जात होते तेव्हा तिकडे माकडेही मस्ती करत होती आणि छानपैकी बसलेली होती झाडावरती.
आल्यावरती तुम्हाला असा नजारा दिसेल जी महालक्ष्मीचे टोक आहे तिथे.
सुंदर असं माकडांचं घर आजूबाजूला आहे. तिथे माकडे खूप सारे एकदम खुश होती आणि सुंदर असा हा परिसर दिसत होता आणि तिकडे लहान लहान पिल्लं त्यांची खेळतही होती.
तुम्ही जसे वर जाल तसं मग इथे पूजेसाठी जे सामान ठेवले असते ती दुकानं लागतात. जसे तुम्ही लांब लांब जातील ही शेवटच्या पायरीवरती पोचतात तेव्हा आता थोड्याच वेळात मंदिर आपल्याला दिसणार आहे पुढे. ही सर्व एरिया दुकानाची आहे. इथे हार, फुलं, वेणी जे काय मातेला चढवतात हे सर्व इकडे उपलब्ध असते.
पुढे गेल्यानंतर मेन आपण मातीच्या मंदिरात जातो तिथपर्यंत हा रस्ता जातो आणि आपण आता लवकरच मातेच्या मंदिराच्या गेटजवळ जाणार.
तुम्हाला मंदिर लागते हे.
मंदिरात आल्यानंतर हे तुम्हाला इथे दर्शन भेटेल. ही मस्त महालक्ष्मी मातेची देवी आहे, बघू शकता तुम्ही. गुफा आहे, तुम्ही बघू शकता. हा गुफेतून रस्ता जातो. इथे पाणी पण आहे, सध्या पावसाळा सुरू आहे तर. पाऊस आहे ना? त्यानंतर आम्ही बाहेर चाललो टेरेसवरती, तिथे जाण्यासाठी हा रस्ता आहे. त्यानंतर हा टेरेसवर जाण्याचा रस्ता आहे, बघू शकता तुम्ही. हा टेरेसवरचा व्ह्यू आहे, टेरेसवरून दिसणारा व्ह्यू. वर आल्यावर हा सुंदर आजूबाजूचा परिसर दिसतो.
दर्शन घेतल्यानंतर आम्ही थोडे अजून आणखी वर चढले होते, कारण की आजूबाजूचा व्ह्यू आम्हाला घ्यायचा होता म्हणून मी आणि माझा मित्र आम्ही वर एका दगडावरती
आल्यावरती असा व्ह्यू दिसतो. आणि आम्ही आता आहे एका दगडावरती. मस्त भिजत आलेलो आहे. बघता तुम्ही, जोरदार पाऊस चालू आहे इथे आणि या पावसामध्ये मस्त काका आमच्यासाठी भेळ बनवत आहेत. हे माझे मित्र सर्व भिजून ओले झालेले आहे. खूप सुंदर असा एक्सपिरियन्स होता हा.
जोरदार पाऊस चालू होता आणि तिथून दिसणारे हे दृश्य अतिशय.